समर्थ, मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे ना आपण टी-शर्टपासून एक नवीन बॉक्स बनवणार आहोत. म्हणजेच आपल्याला आहे ना जे कपाट आहे त्यामध्ये जे छोट्या मुलांचे कपडे आहेत ते कसे ठेवायचे, तर त्यासाठी मी कसा जुगाड करते ते तुम्हाला दाखवत आहे. तर चला, तर आपण जुने कपडे असले ना त्याचा उपयोग कशासाठी, जर एक तर लादी पुसण्यासाठी करतो किंवा किचनचा जो ओटा आहे तो पुसण्यासाठी करतो. तर आता इथं ही खोकं आहे ना, आपल्याकडे चप्पल बुटं किंवा आपण काही मिठाई वगैरे आणलं तर त्याचे खोकं आपल्याकडे असतंच. तर आणि आता इथे ना आपण हा मी ना लेडीज टी-शर्ट आहे असा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता मी त्याला आहे ना ज्याची ती वरील बाजू आहे मानेकडील ती खाली केलेली आहे, त्यामध्ये आपल्याला आता हे खोकं टाकून घ्यायचं आहे.
तर आता इथं मी टी-शर्ट हा आहे ना खाली ठेवलेला आहे, जी गळ्याखालील बाजू आहे ती खालून केलेली आहे. आणि आता आहे ना जे आपलं खोकं आहे ते सेट करून घेत आहे. जर आता हे खोकं सेट केलं ना तर खूपच छान बसतं. तर बघू शकता आता आहे ना मी याला जो पूर्ण टी-शर्ट आहे तो ओढून घेत आहे आणि आतमधून फोल्ड करायचा आहे आपल्याला. तुम्हाला जसं आणि तुम्हाला जर वाटलं तर खालून तुम्ही पिनअप पण करू शकता जी बाई आहे तिला, आणि शक्यतो गरजच पडत नाही. आणि कपाटामध्ये कसं आहे छोटे छोटे वस्तू ठेवायला जागा पुरत नाही आणि कधी कधी आपले कोणतीच वस्तू जागेवर भेटत नाही. लहान मुलांचे कपडे असो किंवा सॉक्स किंवा छोटे छोटे जे नॅपकिन असतात ते आपल्याला लवकर सापडत नाही. आणि आपल्या घरात म्हणजे ना ऑर्गनाईज म्हणून हे जे आपलं खोकं आहे ना छोटं ते खूप उपयोगी येतं. आणि आपण नाही तरी असं चप्पलचं खोकं आपलं कुणाकडं पण पडतं आणि ते पडू नये म्हणून आपण आहे ना आता व्यवस्थित असं त्याचं मी जुगाड केलेलं आहे घरच्या घरी. आणि म्हणजे काय म्हणतात ना टाकाऊपासून टिकाऊ अशी मी इथं जुगाड केलेला आहे. आणि इथं छान असं आपलं ऑर्गनायझर तयार झालेलं आहे. तर यामध्ये मी तुम्हाला आहे ना जे छोटे छोटे कपडे आहे ना ते ठेवून दाखवते. तर तुम्ही यामध्ये सॉक्स वगैरे किंवा छोटे छोटे जे लहान मुलांचे टी-शर्ट असतात, म्हणजे लहान मुलांचे कपडे कसं आपल्याला वेळेवर कधी भेटतच नाही, तर त्यामुळे ना अशा प्रकारे तुम्ही इथं मी छोटेसे नॅपकिन ठेवत आहे. जे छोटे आपले हातरुमाल असतात किंवा जे छोटेसे जे मुलांचे कपडे असतात ते इथं ठेवून दाखवत आहे. तर बघू शकता तुम्ही छान असे ते इथं सेट झालेले आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही ऑर्गनायझर बनवू शकता घरच्या घरी 1 रुपया खर्च न करता 10 ते 15 मिनिटात तुम्ही बनवू शकता. तर बघा छान असे इथं कपडे मावलेले आहे आपले आणि छान असा आपला ऑर्गनायझर तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ कुठून बघता तेही मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता मी तुम्हाला दुसरा व्हिडिओ दाखवते, तो कसला आहे तोही बघा. चला तर मग.
तर आता हा दुसरा एक टी-शर्ट आहे, तर याला मी ना ही बाही आहे या बाहीच्या साईडने असा कट करून घेणार आहे याला.
याला आपण कट करून घेतलेला आहे आणि ही जी वरची ही जी लेस आहे ती आपल्याला कॉलरची कापून घ्यायची आहे.
वरील हे जे इलॅस्टिक आहे ना ते आपल्याला कामं येणार आहे, जो आपण पिलअप बनवणार आहे त्यासाठी. आणि एक साडीचाही उपयोग आपल्याला करायचा आहे. तर आता मी छान अशी ही जी वरची लेस आहे ती कापून घेत आहे. लेस म्हणजेच आपला जे इलॅस्टिकचं रबर असतं त्या टाईप ही जी लेस असते.
तर बघा हे कॉलरचं मी कट करून घेतलेलं आहे. ही जी कॉलर होती ना त्या कॉलरचा जो वरचा भाग आहे तो मी कट करून घेतलेला आहे.
तर बघा इथं मी ती कापून घेतली आहे आणि जो उरलेला कपडा आहे तोही आपल्याला यूज होणार आहे.
इथं बघू शकता तुम्ही, छान असं मी बारीकसा कट करून घेतलेला आहे.
तर चला आता हे कशा प्रकारे यूज करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. आता व्यवस्थित असं ती साईडने त्याचा कट करून घेतलेला आहे.
तर याला आहे ना आपल्याला खालून आहे ना रबर बँड बांधायचा आहे.
आणि आता मी इथं हा जो राहिलेला म्हणजे आपला जो वरील टॉपचा कपडा आहे तो घेतलेला आहे.
आता मी रबर बँड बांधून
आता त्याला आपल्याला रबर बँड लावायचा आहे. चुन्या पाडून आणि रबर बँड आपल्याला लावायचा आहे. तुमच्याकडं जे कशाही प्रकारचं रबर बँड असो फक्त ते थोडंसं पक्कं पाहिजे. तर आता बघा इथे मी छोटंसं जे रबर आहे ते घेतलेलं आहे आणि आता याला डिस्को रबर म्हणतात. तर हे रबर घेतलेलं आहे मी, कारण आता रबर बँड जे आहे ते लूज झालेले होते, तर हे मी घेतलेलं आहे. आता हे पॅक असं बसतं, दोन जे आहे ते मी आड्या मारून घेते याच्या. आणि आता हे आपल्याला पलटी करायचं आहे. तिथं बघू शकता जी ही आपण रबर लावलेली बाजू आहे ती आतून गेली पाहिजे, म्हणजे खोलगट जी बाजू आहे ती आपली तयार होते एक अशा टोपलीसारखी. तर बघा असं छान असं आता इथं तयार झालेलं आहे. आता तुम्हाला अजून काही समजणार नाही. तर आता आपण आहे ना जसजशी पुढची स्टेप करत जाऊ तसं तसं तुम्हाला समजणार आहे. तर इथं गोल झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला तुमच्याकडे जर बारीक म्हणजे लहान जे जुने कपडे आहे लहान मुलांचे किंवा घरातील तेही टाकू शकता. तर इथे मी ना आता साडी होती तर साडीला आपल्याला कापायची गरज नाही आणि काहीच नाही, चुमडीसारखं गोल करून घ्यायचं आहे आणि तो यामध्ये टाकायचा आहे. तर बघू शकता आता मी आता जो आपण रबर बँड बांधलेला होता त्या टी शर्टच्या कपड्यामध्ये हे टाकणार आहोत. तर बघू शकता आता छान असं मी याला सेट करून घेते. यामध्ये पूर्ण प्रोसेस झाल्याशिवाय ते आपल्याला समजणार नाही. तर आता व्यवस्थित असं आपली जी साडी आहे ती आता बसलेली आहे. आणि इथं बघू शकता टॉपच्या वरच्या बाजूला जी आहे ती आपण दोरी लावून घेणार आहे.
तर याच्यात ठेवून घेतलेला आहे.
जी आपण दोरी आधी काढली होती कैचीने थोडंसं कट करून घ्यायचं आहे.
आता याला ना इथून थोडंसं कट
आता इथे मी कट करून घेतलं आहे. आता आहे ना पिनाच्या साहाय्याने जे आपण रबर बँडची जी पट्टी काढली होती वरची कॉलरच्या साईडची ती आता पिनाने आपण पूर्ण जी आहे ती याला लावून घेणार आहोत.
आणि हे जे आहे ना ते आपल्याला आता बारीक करून त्यामध्ये ओवून घ्यायचं आहे.
तर बघा आता आपण जशी नाळी घालतो तशाच प्रकारे आपल्याला आता हे पूर्ण करून घ्यायचं आहे.
बघा आता पूर्ण जी दोरी आहे ती मी टाकून घेतली आहे आणि गोल राऊंड झालेला आहे. तर जो आपला वरील उरलेला कपडा होता ना बाईच्या साईडचा तो वरतून टाकलेला आहे, जेणेकरून आपली फिनिशिंग छान दिसेल. आणि छान असा रोल तुम्हाला जास्त मोठा ठेवायचा असेल तर मोठा ठेवू शकता, छोटा ठेवायचा असेल तर छोटा ठेवू शकता.
आपण छान असा ठेवू शकतो.
तर बघा आता याला मी पूर्ण गाठ मारून घेते आणि किती छान असा आपला पिलो तयार झालेला आहे.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका.
तुम्ही लहान मुलांना त्याच्यासोबत खेळायला देऊ शकता किंवा आपला जर सोपा असेल तर सोप्यावरती.
तर चला आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. तर.